नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया बुंदीचा रायता. त्यासाठी आपण आता हे दही घेतलं आहे, ते आता चांगलं आपण फेटून घेऊया. पाणी सोडायचं दह्यामध्ये आणि मग फेटायचं, म्हणजे ते चांगलं मिक्स होतं. आता हे फेटून झालेलं आहे चांगलं. आता आपण ही बुंदी घेतलेली आहे. गोड बुंदी केली होती त्या दिवशी, थोडीशी अशी बनवून ठेवली होती रायता करण्यासाठी. तर आता आपण ही घेतलेली आहे, याच्यामध्ये आता गरम पाणी ओतूया. आपण गरम पाणी ओतलेले आहे बुंदीमध्ये, थोडे असे मिक्स करायचे आणि लगेच काढून या दह्यामध्ये घालायचे, म्हणजे बुंदी एकदम सॉफ्ट होते. चमच्याने आपण असं मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, थोडंसं लाल तिखट घालूया, धने पावडर, जिरे पावडर घालूया. हे चाट मसाला घेतलेला आहे तो थोडा घालूया, एक अर्धा चमचा. अशी कोथिंबीर घालूया. मिक्स करून घेऊया आपण सर्व. अशा प्रकारे आता आपण हे बुंदीचं रायतं बनवलेलं आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.